नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आज एक नवीन फार्मवर. रात्री चालू बघा मित्रांनो, आणि हा फार्म आपल्या गावामध्येच आहे. आणि यांच्याकडं यांनी केलं आहे पूर्ण मेंढी पालन, माडग्याळ. दाखवा एक असं इकडे उजाडमध्ये घेऊन. तर हे बघा क्वालिटी माडग्याळची किती पूर्ण आहे.
हे 13 नग आहे.
13. याच्यात मेल किती आणि फिमेल किती?
दोन मेल आहे, बाकी फिमेल आहे.
थोडंसं इकडं आणा ना त्यांना याच्यात उजाडात. जर कोणाला खरेदी करायची असेल माडग्याळ तर बघा अशी क्वालिटी. काडी घ्या ना आता ती एक हे लिंबस पाला घ्या. हा ना, आता याच्यामध्ये मेल किती म्हणलं?
दोन मेल आहे, दोन.
बाकीची फिमेल आहे का?
हा, बाकी फिमेल आहे, 11 फिमेल आहे.
हां हां. तर मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांच्या संग संपर्क करा. तर त्यांची आपण थोडी एक थोडक्यात मुलाखत घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
नाव पत्ता ते सांगा सगळं.
माझं नाव अक्षय हरिदास ढेपले, मुक्काम पोस्ट पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हा का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9130845201.
हा का?
हो.
याच्यामध्ये म्हणजे तुम्ही कुठून खरेदी केले काय ते पूर्ण?
हे आटपाडी सांगलीमधून आणलेले आहे.
थोडं जोरात बोला म्हणजे आपल्या याच्यात आवाज येईन.
आटपाडी सांगलीवरून आणलेले आहे.
हो का?
हो.
आणि किती दिवस झाले आणून तुम्हाला?
आणून आपला 2 महिने झाले.
पूर्ण सेट झाले का आता हे?
हो, सेट आहे पूर्ण.
हो का?
हो.
किती ॲनिमल आणले तुम्ही पूर्ण?
आपण एक 25 ॲनिमल आणले होते.
25 आणले होते का?
हो.
हो का? आणि आता याच्यामध्ये सेल किती करणार आहे?
पूर्ण सेल करायची.
पूर्ण घरी किती ठेवणार आहे मग?
घरी काही आहे ना अजून.
आहे का?
हा.
बरं बरं बरं. म्हणजे सेल का बरं करताय तुम्ही?
सेल आपल्याकडे ते काही जास्त क्वांटिटी झाल्यामुळं.
हां हां.
हा.
हा का? हा मेल आहे फिमेल आहे?
हा मेल आहे ना.
मेल आहे का? अरे बापरे, त्याचं रोमन नोज तर लय भारी.
हा, हे रोमन नोज याच्यामुळेच तर जास्त हे दिसायला ऍक्टिव्ह राहत नाही.
हां हां. किती किती महिन्याची पिल्लं येणी?
एक 5-6 महिन्याची पिल्ले ती.
6-6 महिन्याची.
हो.
हा, तरी वेट किती येईन त्यांचं?
सरासरी वेट 20 किलोपासून तर 30 किलोपर्यंत, 28 किलो.
हो का? ते तर मोठाले मेंढ्यासारखे दिसू राहिले.
22 किलो. हा, हे मोठाले अजून लय मोठाले होतील त्या.
हां हां. आणि याच्यामध्ये तरी कस्टमर असले कोणी तर द्या एकदम योग्य रेटमध्ये.
चालेल ना, योग्य रेटमध्ये देऊ.
म्हणजे तुम्ही आता पूर्ण लॉट विकणार आहे का अशी एक दोन?
कोणाला एक दोन लागले तरी पण देऊ आणि पूर्ण लॉट घेतला तरी पण.
हां हां.
हो.
चालतं, परत एकदा तुमचा पत्ता वगैरे सांगा.
गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आणि हायवेपासून किती मध्ये?
फुलंब्री पण 6 किलोमीटर आहे आपलं.
मध्ये का?
हो.
बरं बरं. आणि बंदिस्त झाले का फिरस्ती?
हे बंदिस्त आहे.
100% बंदिस्त आहे का?
100% बंदिस्त आहे.
हा का?
हो.
आणि चाऱ्यामध्ये काय काय देत तुम्ही त्यांना?
चाऱ्यामध्ये आपण मुरघास आणि जे भुसा असला आपल्याकडे, तूर भूस, हरभरा भूस, सुबावळीच पाला असं इत्यादी देतो.
हां हां. हां हां. हम्म, हम्म. हा का? आता हे म्हणजे आणले तेव्हाच बंदिस्त केले का पहिलेच बंदिस्त होते का तुम्ही बंदिस्त केली?
आपण आणून इथे बंदिस्त केले ते.
घरी इथं बंदिस्त केले का?
हो.
हा का? मग तुम्हाला काही बंदिस्तमध्ये काही त्याचं काही हे जाणवलं का?
नाही ना, बंदिस्त मध्ये आणखीन तर चांगलं आहे ना त्याला, पाण्या पावसापासून याच्यापासून चांगलं.
हा हा, आता पावसाळा असल्यामुळं पाण्यामुळं हे होतं.
हा, बाहेर तरी असल्यानंतर काही आजार येते.
हां हां.
हा.
मध्ये असल्यावर काही आजार येत नाही.
नाही, आपण लस पण दिलेली त्याला PPRची.
हम्म, हम्म. लसीकरण झालं आहे का?
हो.
हा का? म्हणजे ज्यांना कोणाला बंदिस्त मेंढी पालन करायचं त्यांसाठी एकदम असं फायदेशीर आहे. यात आता मेल किती फिमेल किती म्हटलं?
11 फिमेल आहे आणि 2 मेल आहे, 13 नग आहे.
हा हा. हा का? जर कोणाला 11 फिमेल आणि 2 मेल खरेदी करायचे असले तर यांच्या संग संपर्क करा, नंबर दिला आहे. कारण की म्हणजे चांगल्या रेटमध्ये देतील आणि पूर्ण हे सेट झाले, इथं बंदिस्त झाले आणि मोठाले याच्यात काही किलो मोठाले पहा किती मोठी.
28 किलो वजन आहे त्याचं.
चांगलं वजन आहे.
हा.
आणि थोडे दिवस सांभाळले तर अजून चांगले बनतील. तर ठीक आहे मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असले तर त्यांचं संपर्क करा, आपण त्यांचा नंबर देऊ. धन्यवाद.